हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for 8, 9, 10. Student, सध्या आपण इंग्रजी वाचन याची सिरीज सुरू केलेली आहे, कारण आपण इंग्रजी वाचायला, लिहायला आणि बोलायला या सिरीजमध्ये आपण सध्या इंग्रजी वाचनाची सिरीज आपली सुरू आहे, ज्यामध्ये आपण 15 भाग अभ्यासलेले आहेत. यामध्ये आपण खूप वेगवेगळ्या पद्धतींचा अभ्यास केलेला आहे. वेगवेगळे उच्चार कशा पद्धतीनं करायचे याचे खूप सारे नियम मी सांगितलेले आहेत, जे की अत्यंत आवश्यक आहेत तेवढेच आणि वाचनासाठी लागणार आहेत तेवढेच. आपण फोनिक्स हे जे शास्त्र आहे, उच्चारशास्त्र आहे, हा खूप डिटेल आहे, परंतु आपण वाचनासाठी म्हणजे मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचन येण्यासाठी जेवढ्या आवश्यक गोष्टी आहेत तेवढ्याच आपण शिकतो आहोत. तर मुलांनो, आजच्या या सिरीजमध्ये ईडी शब्द, ईडी जर शब्दाच्या शेवटी ईडी हा सफिक्स जर लागत असेल तर त्या शब्दाचा उच्चार कसा करावा हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं, कारण तो केवळ वाचनासाठीच नाही तर आपल्याला पुढे बोलण्याची सिरीज सुरू करायची आहे, इंग्लिश स्पोकन सुरू करायचं आहे, तर त्यावेळेस आपल्याला समोरची व्यक्ती हा डचा उच्चार करते, टचा उच्चार करते, काय उच्चार करते ते समजायला हवे. त्यासाठी आपल्याला ह्या पद्धती माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इंग्रजीमधले स्पेलिंग लिहित असताना, म्हणजे इंग्रजी वाचनानंतर तुम्हाला इंग्रजी लिखाण आपण सुरू करणार आहोत, त्यातील काही व्हिडिओ मी तुम्हाला 2-3 सांगणार आहे, ज्यामध्ये की लिहायचं कसं तेही आपल्याला घ्यायचं आहे. तर त्यामध्ये सुद्धा ह्या सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहेत. वाचनासाठी आपण जे 15 भाग घेतलेले आहेत त्यातील बहुतेक सर्व भागांचा उपयोग तुम्हाला लिखाणासाठी सुद्धा होणार आहे आणि बोलण्यासाठी सुद्धा होणार आहे. चला तर मग ईडीच्या वाचन करण्याच्या 3 वेगवेगळ्या पद्धती आहेत मुलांनो. अतिशय महत्त्वाचा असा हा शब्द तुम्हाला माहिती आहे. व्हर्बचे आपण सेकंड आणि थर्ड फॉर्म करतो. व्हर्बचे सेकंड थर्ड फॉर्म करत असतानाचा एक रूल तुम्ही ऐकला असेल की व्हर्बचे 3 फॉर्म करण्यासाठी एक जनरल रूल असा आहे की 90% व्हर्ब असे आहेत की ज्याचा सेकंड आणि थर्ड फॉर्म हा ईडी लागून होतो. बघा, 90% व्हर्ब म्हणजे विचार करा, 90% क्रियापदं अशी आहेत की ज्याला ईडी लागल्याच्या नंतर त्याचे सेकंड आणि थर्ड फॉर्म होतात. म्हणजे बघा किती सारे असंख्य शब्द येत असतील आपल्या वाचनामध्ये, आपल्या टेक्स्टबुकमध्ये, ज्याला ईडी लागून येतो आणि मग आपल्याला त्याचा उच्चार करायचा असतो. तर मग ते उच्चार करण्याच्या इथे मी महत्त्वाच्या 3 पद्धती तुम्हाला सांगणार आहे विदाऊट कन्फ्युजन, कारण आपण खूप शॉर्ट बट स्वीट घेणार आहोत. चला तर मग बघूया. एक जनरल रूल तुम्हाला सर्वांना माहिती आहे बघा, की शब्दाच्या शेवटी ईडी जेव्हा येतो तेव्हा आपण त्याचा उच्चार ड असा करतो, बरोबर आहे. शेवटी ईडी लागला की आपण त्याचा उच्चार ड करतो. जसा की बघा, shocked, okay, shocked, locked, ड असा आपण साधारणतः त्याचा उच्चार करतो. याचे उच्चाराचे वेगवेगळे अजून नियम आहेत. तसं पाहायला गेलं तर ग साऊंड असेल तर क साऊंड असेल तर, त्यानंतर स असा साऊंड असेल तर, किंवा फ साऊंड असेल, घ साऊंड असेल तर त्याचा उच्चार ट करत असतात, शेवटी ट असा उच्चार करत असतात. म्हणजे हे तुम्ही जितकं डिटेल जाल तितकं तुम्हाला वेगवेगळे रूल्स असतात. पण एक जनरल रूल असा आपण फॉलो करत असतो की शेवटी जर ईडी लागलेला असेल तर त्याचा उच्चार ड करायचा. लॉक्ड, ॲक्च्युअल ह्याचा क साऊंड असल्यामुळे लॉक्ड असाही उच्चार होतो, परंतु एक जनरल रूल असा आहे, त्यानुसार आपल्याला लॉक्ड, शॉक्ड, स्लिप्ड, प्रेस्ड अशा पद्धतीनं शेवटच्या साऊंडचे आपण ड हे आपण उच्चार करत असतो. एक जनरल रूल आपण जर पाहिला तर, ज्यांना की समजा आता हे आजचे पुढचे रूल सांगितल्याच्या नंतर तुमच्या ह्या रूलमध्ये सुद्धा खूप सारा फरक पडेल स्टुडंट्स, कारण याच्यामध्ये सुद्धा कचा साऊंड आहे, कचा साऊंड शेवटी येत असेल आणि ईडी लागलेला असेल तर टचा उच्चार होतो. हाही रूल आपल्याला पाहायचाच आहे. पण एक जनरल रूल मी तुम्हाला सांगितला आणि हाच रूल जास्त फॉलो होतो, कारण इतकं आपण बारकाईनं प्रत्येक वेळेस पाहत नाही, विशेषतः इंडियन्स आहे ना, आपण भारतीय आहोत तर भारतीय जेव्हा इंग्रजी बोलायला लागतात त्यावेळेस ईडी आहे, चल चलो चले चले जाता है, ड बोलो या ट बोलो, ठीक आहे. सो पण एक साधारणतः लक्षात ठेवा ड असा उच्चार केला जातो. आता ह्याचा ट पण उच्चार होतो, तो आपल्याला पुढच्या रूल्समध्ये मी आणखी डिटेल सांगेल. एक जनरल रूल मात्र हा लक्षात ठेवायचा आहे की ईडी लागलं की त्याचा उच्चार ड होतो. आता ट पण कुठे होतो तेही मी रूल सांगतेच तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर रूल सेकंड बघूया आपण. जर ईडीच्या आधी टी किंवा डी आल्यास त्याचा उच्चार ड होत नाही, ड होत नाही, त्याच्याऐवजी त्याचा उच्चार आपण करतो एट, परंतु ॲक्च्युअल उच्चार होतो it. Okay, so आपण उच्चार करत असतो एट, पण उच्चार ॲक्च्युअल होतो it, it असा उच्चार होतो, ठीक आहे. सो बघा, जर शेवटी ईडी शेवटी असेल पण त्याच्या अगोदर टी आला असेल, जसं की इथे बघा स्टार्ट, START, T आलेला आहे शेवटी, तर मग टी आला तर उच्चार करायचा आहे इट. आपण स्टार्टेड, टेड, एड असा आपण उच्चार करतो. जनरली इंडियन्स एड असा उच्चार करतात, started, wanted, trusted, ed, ed असा उच्चार करतात. म्हणून मी मुद्दाम इथे एड लिहिला पण होता, कारण का तर आपण असा उच्चार करतो, परंतु उच्चारशास्त्राच्या नियमानुसार हा उच्चार ईडी करायचा आहे. तर मग हाही प्रश्न पडेल मुलांनो की मग मॅडम आता इतकं बारकाईनं पाहून खरंच एड ईड असा उच्चार होतो का? तर चले जाता है, चल जाता है, ठीक आहे, कोई बात नाही, असं म्हणजे चालत असतं. It's okay की एड केला काय किंवा ईड केला काय, पण रूल काय आहे, ॲक्च्युअल रूल काय आहे? तर ॲक्च्युअल रूल असा आहे की जर तुमच्या मूळ शब्दाच्या रूट वर्डच्या शेवटी टी किंवा डी असेल, नीड हा वर्ड आहे मूळ रूट नीड, इथं आहे डिपेंड, शेवटी डी येतं आणि या सर्व तीन शब्दामध्ये शेवटी टी येतं. सो शेवटी टी आलं किंवा डी आलं तर आपल्याला उच्चार करायचा आहे टिड, इड, it. Okay, ID it. म्हणून लक्षात घ्या, डीचे तीन वेगवेगळे उच्चार आहेत. एक तर ड, ठीक, त्यानंतर it, इड, ई ड, इड, इड हा उच्चार होतो. ठीक आहे, जसा इथे दिलेला आहे. याचा उच्चार उच्चारशास्त्राच्या नियमानुसार ID इड असा होतो. सो तीन उच्चार आहेत. तीन उच्चार कोणते कोणते असतात? एक ड, एक इड आणि एक असतो ट. सो ड, इड आणि ट हे त्याचे तीन साऊंड आहेत. ॲक्च्युअल तीन साऊंड आहेत ह्या ईडीचे. आलं लक्षात? तर मग आता आपल्याला मी म्हटलं की सर्वसाधारणपणे फारसा काही विचार नाही करायचा असेल तर हा उच्चार करायचा सगळीकडे ड. ओके, समजलं? लक्षात राहिलं तर फारच उत्तम आहे की शेवटी टी आहे, डी आहे. हा नियम तुम्हाला लक्षात राहू शकतो बऱ्यापैकी. It's okay. फार लक्षात ठेवण्यासारखा, घोकंपट्टी करण्यासारखा हा रूल नाही. त्यामुळे लक्षात ठेवा की शेवटी जर टी किंवा डी असेल तर स्टार्टेड. आता वॉन्टेड एरवी म्हणताना बघा स्टार्टेड असंच म्हणल्यासारखं वाटतं, पण ॲक्च्युअल तुम्हाला स्टार्टेड नाही म्हणायचं आहे, स्टार्टिड, स्टार्टिड. आता ॲक्च्युअल पूर्ण टीड टीड असा उच्चार करायचा आहे का, तर तेवढा लाँगही करायचा नाही आहे. म्हणजे तुम्ही उच्चार इड करताय का एड करताय हे न समजलं पाहिजे, असा मधला एक उच्चार करायचा असतो. ओके, म्हणजे बघा started, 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 wanted, wanted, Ted असं नका म्हणू. ओके, एवढा लाँग टेड एड असा उच्चार नाही करायचा आहे. सो वॉन्टेड, स्टार्टेड, ट्रस्टेड. तसंच नीडेड, डिपेंडेड, फोल्डेड, फोल्डेड. म्हणजे तुम्ही इड उच्चार करताय का एड उच्चार करताय हे समजलं नाही पाहिजे, याच्यामधला इन बिटवीन उच्चार केला पाहिजे. कसा तो पुन्हा एकदा बघा, started, wanted, trusted, needed, depended, folded. Okay, so तुम्हाला आशा करते की तुम्हाला उच्चार नेमका कसा करायचा ते समजलं असेल. सो याप्रमाणे उच्चार स्वतः करून पण पहा स्टुडंट्स, आणि हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही उच्चार करून पाहिले पाहिजेत. सो स्टुडंट्स, त्याच्यानंतर एक महत्त्वाचा तिसरा रूल आहे आणि हा रूल लक्षात घ्या, कारण मी म्हटलं होतं तुम्हाला की ड उच्चार तर करतातच, परंतु काही शब्दांचा उच्चार हा ट करतात. शेवटी ईडी जर आलेला असेल तर त्याचा उच्चार ट करतात. तो ट केव्हा करावा बघा. जर शब्दाच्या शेवटी P, K, SH, CH, GH, TH, SS, S, C, sorry, X यापैकी एखादं लेटर आलं असेल तर ईडीचा उच्चार ट करायचा. आता ह्याचे साऊंड लक्षात घ्यायचे आहेत बघा. पी, प, क, श, च, घ, थ, स, सी, एक्स. ओके, सो तुम्ही जर याचे उच्चार करून पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की हे शब्द म्हणत असताना, हे लेटर म्हणत असताना एक विशिष्ट प्रकारचा साऊंड बाहेर येतो तोंडातून. प, क, श, च, म्हणजे तोंडातून एक असा ध्वनी उच्चार बाहेर पडतो, एक ध्वनी बाहेर पडतो. स साऊंड, असा जो साऊंड असतो तशा प्रकारचे साऊंड ह्या प्रत्येक लेटरचा उच्चार करताना बाहेर पडत असतात. त्यामुळे अशा हे जर लेटर आलेले असतील शेवटी तर त्यावेळेस ईडी लागलेला असेल तर उच्चार करायचा ट. बघा आता शेवटी आहे इथं पी, तर स्टॉप ईडी लागलं, तुम्ही स्टॉप ट ड म्हणणार का स्टॉप ड म्हणणार? ड नाही म्हणायचं आहे. स्टॉप्ड, लुक्ड, वॉश्ड, वॉच्ड. आणि लक्षात घ्या, हा ट किंवा ड जो शेवटी येतो आहे तो पण पूर्ण उच्चारायचा नसतो, स्लाइट उच्चार करायचा आहे. स्लाइट, स्लाइट म्हणजे छोटा उच्चार, आखूड, आखूड उच्चार करायचा असतो. आलं लक्षात? आता बघा पुन्हा मी हे सर्व उच्चार करून दाखवते. सगळ्यात शेवटी बघा इथं पी लेटर आहे, के लेटर आहे शेवटचं, इथे श, SH श, CH च, GH फ उच्चार होतो इथे, SS स, सी, ई जरी शेवटी असेल तरी उच्चार प्रोनाऊन्सिएशन स होतो, डान्स स. ओके, त्यानंतर मिक्स, एक्स, मिक्स, क्स, क्स साऊंड येतोय की नाही? एक स साऊंड बाहेर पडतो. तर असे वेगवेगळे साऊंड उच्चार करून पहा तुम्ही, तर असे साऊंड बाहेर पडतात. हे सर्व शब्द जे आहेत त्याच्या शेवटी ईडी लागलं तर ट असा उच्चार करायचा आहे, तो पण पूर्ण ट म्हणायचं नाही, ट ट ट ट असा शॉर्ट उच्चार करायचा आहे. बघूया पुन्हा एकदा उच्चार करूया, माझ्यानंतर म्हणा. Stop, stopped, look, looked, wash, washed, watch, watched, laugh, laughed, Miss, missed, dance, danced, mix, mixed. Okay, so students, हे आहेत महत्त्वाचे नियम आणि ईडी हे सर्व खूप सारे खूप नेहमी येणारे शब्द आहेत, त्यामुळे आपल्याला हे नियम माहिती असणं गरजेचं आहे. सो स्टुडंट्स, व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असणार आहे. व्हिडिओ आवडला की लाईक करत जा, कारण तुम्ही जर लाईक करत गेलात तर याहीपेक्षा खूप चांगल्या प्रकारचे व्हिडिओ आणण्याची प्रेरणा मला मिळते आणि एक लाईक करायला फारसा काही वेळ लागतच नसतो. व्हिडिओ आवडत असतील, आपण त्याचा लाभ घेतो, तर ॲटलिस्ट एक लाईक करायला काहीच हरकत नाही. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, शेअर करा. मी म्हणते शेअर करा, कारण हे व्हिडिओ खूप जणांपर्यंत पोहोचले पाहिजेत. उन्हाळ्याचा सुट्टीचा वेळ आहे, छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत अनेक जण याचा लाभ घेऊ शकतात. त्यामुळे सुट्टीचा लाभ घेण्यासाठी तुम्हा सगळ्या बहीण भावांना, रिलेटिव्जला, सगळ्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. Thank you so much for watching. Thank you.